नमस्कार कृष्णा भाऊ, आम्ही प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजकडून आलेलो आहे. 25 तारखेला जसं आपल्या मुलाचं अपहरण झालं आहे, त्याच्याविषयी आम्हाला थोडी प्राथमिक माहिती सांगा आणि कसं मुलाचं रिकव्हरी झाली त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, मी कृष्णा गोपीनाथराव मुजमुले. मी राहायला जालना शहरामध्ये. माझा मुलगा रेग्युलरच इथून शाळेमध्ये, नारायणा शाळेमध्ये जातो आणि शाळा जवळच असल्यामुळे, अगदी एखाद्या किलोमीटरच्या आतमध्ये असल्यामुळे तो सायकलवरच येणं जाणं त्याचं आहे. आणि जसं तो रेग्युलर शाळेमध्ये जातो सकाळी उठून, तसंच 25 तारखेलाही तो उठला आणि सायकल घेऊन तो शाळेकडे निघाला. आणि त्याच वेळेस थोडंसं पुढे गेलं, एक घरापासून 100-200 फुटाच्या अंतरावर गेलं की थोडंसं CCTV कॅमेरे वगैरे तिथं नाही आहेत किंवा थोडासा हा भाग पडतो जरा तिथे वर्दळ कमी असा भाग आहे.
वर्दळ कमी आहे असं.
आणि त्याच ठिकाणी त्या किडनॅपर्सनी प्लॅन करून ठेवला होता. आणि जसंही तो तिथे गेला की त्यांनी ती ओमनी व्हॅन आणली आणि त्याच्यामध्ये त्याला खेचून सायकल त्याची तिथंच पडली आणि त्याला अज्ञातस्थळी घेऊन गेले. त्यानंतर संबंधितांनी मला साधारणतः 12 वाजता फोन केला की 5 करोड रुपये रेडी रखो और अपना बच्चा अगर सही सलामत चाहते हो तो. मी शॉक झालो की एवढी मोठी रक्कम आणि असं मुलगा असं कसं जाऊ शकतो. मला थोडं शंका वाटली. मी शाळेत जाऊन मुलाला बघितलं तर मुलगा शाळेत नव्हता. मग मी शॉक झालो की आता एवढा मोठा पैसा मागतोय समोरचा, मी कसं हे करणार. मग मी ओमप्रकाशजी शेटे साहेब आहेत, आयुष्यमान भारतचे प्रमुख आहेत सध्या महाराष्ट्राचे, मी त्यांना फोन केला की साहेब असा असा माझा मुलगा किडनॅप आहे आणि 5 करोड रुपयाची मागणी आहे त्याला. ते म्हटले काळजी करू नको, मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, गृहमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याशी बोलून लगेच हे करतो, सूचना देतो. आणि तसंच झालंही तसंच साहेबांचे फोन आले SP साहेबांना, ॲडिशनल SP साहेब असतील त्यांना, आणि LCBची पूर्ण टीम, खनाल साहेब आहेत, सगळे लोक कामाला लागले. आणि अक्षरशः प्रकरणाचा छडा लावेपर्यंत ते अगदी मेहनतीने, अगदी गोपनीयतेने खूप काम करत होते, आमच्या संपर्कात राहत होते.
गोपनीयतेने काम करून
किडनॅपर्स लोक मध्ये मध्ये मला फोन करायचे की 5 करोड, मग नंतर 3.5 करोड, आम्ही मुलाला असं करू, एड्सचं इंजेक्शन देऊ, त्याला जीवे मारण्याचा हे करू, असं ते सांगत होते, पैसे नाही दिले तर. शेवटी शेवटी ते 20 लाखामध्ये तडजोड करायला कबूल झाले. आणि संध्याकाळी च्या वेळेस तो प्रकार की आम्ही 10 लाख रुपयाची जवळपास तडजोड करून ठेवली होती. आणि ते पैसे त्यांनी लोकेशन दिलं की नवीन मोंढा भागामध्ये या ठिकाणी पैसे आणून द्यायचे. त्यांनी सक्त ताकीद दिली होती की एकट्यानेच यायचं, एक पोलिसाला सांगितलं तर ध्यान ठेवा, मुलाचं बरं वाईट होईल. आणि तशा पद्धतीने आम्ही सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांच्या विश्वासामध्ये सगळ्या गोष्टी हे करून सांगून त्यांना चालत होतो. त्यांनी ज्या सूचना दिल्या आम्ही त्याला पूर्णपणे फॉलोअप करत होतो. त्यांनी दिलेल्या लोकेशनच्या ठिकाणी आम्ही ती बॅग पैशाची पोहोच केली आणि पोलिसांचा सापळा आधीच त्या ठिकाणी होता आणि लगेच तिथं दोन आरोपी पकडले गेले तिथं.
अटक केली.
आणि मुलगासुद्धा ज्या डिमार्ट भागामध्ये एका व्हॅनमध्ये ठेवला होता त्यांनी. पोलीस अधिकाऱ्यांना लगेच त्या त्या लोकेशनची माहिती मिळाली होती आणि लगेच एक टीम त्या भागामध्ये असल्याकारणानं लगेच मुलगासुद्धा सुखरूप त्याचा रेस्क्यू तिथून करण्यात आलं आणि मुलाला आमच्या स्वाधीन त्यावेळेला केलं. त्यावेळेला खूपच पोलिसांनी सुद्धा जी कामगिरी केली.
घाबरले जरा सावध.
एरवी पिक्चरमध्ये आपण बघतो एखादा हिरो त्या पोलिसाचा रोल करत असतो, पण त्या दिवशी आम्ही प्रत्यक्ष रोडवरती पोलीस हिरोचा रोल करताना आम्हाला त्या याच्यामध्ये दिसत होते. त्यामुळं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, ओमप्रकाशजी शेटे साहेब असतील, बबनराव लोणीकरजी साहेब असतील, ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी होते. लोणीकर साहेबसुद्धा होते. सगळे पोलिसांची टीम, SP साहेब असतील, ॲडिशनल SP साहेब असतील, गुन्हे शाखेचे खनाळ साहेब असतील, सगळ्या लोकांचे मनपूर्वक धन्यवाद आम्ही हे करतो.
कनाड साहेब.
आमचा मुलगा सुखरूप आमच्या घरी आहे आज तो, आणि त्यामुळे सगळ्यांचेच धन्यवाद.
ओके.
हे आरोपी कुठले होते नेमकं आणि नेमकं कशासाठी त्यांना हे अशी गरज पडली होती पैसे?
आरोपी आमच्या शेजारीच राहिले आहेत, बाजूलाच. आरोपीची तशी काही पार्श्वभूमी सांगता येणार नाही त्याची काही हे आहे का, कारण त्याच्या वडिलाचे आमचे खूप चांगले संबंध, रोजचा रामराम आमचा असायचा किंवा ओळखीचा.
म्हणजे ओळखीचा एक गैरफायदा घेतला असं तुम्हाला वाटतं?
हां, फक्त <clears throat> त्याने कशाच्या माध्यमातून केलं आहे, काही त्याला व्यसन होतं किंवा काय
ओके.
असेल ते काही समजलं नाही.
त्याबद्दल माहिती अद्याप नाही मिळाली. ते पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या.
नाही समजा. हां, पोलीस कस्टडीमध्ये आहे.
ओके. मुलगा आहे, त्याची आई आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल तुम्ही, त्या दिवशी काय घटना झाली आणि तुमच्या मनावरती काय आघात झाला होता त्या दिवशी?
ते झाल्या झाल्या तर यांना फोन आला तेव्हा हे सांगितलंच नाही आम्हाला म्हणजे काही.
ओके.
पण ज्या वेळेस ते पोलीस घरी आलेत ना हे, मग त्यांना यांनी सांगितले त्यावेळेस आम्हाला माहीत पडलं. त्यावेळेस खूपच म्हणजे आमचं हे झालं.
याच्यापूर्वी आपल्या जी मुलगी आहे धनु, सॉरी,
धनश्री.
हो, धनश्री माझं.
तिचाही खूप मोठं ऑपरेशन झालं, त्यातून तिचा दुसरा पुनर्जन्म झाला.
हो, ऑपरेशन झाले, हार्ट हृदय प्रत्यारोपण.
तसंच भैयाविषयी श्री हरीविषयी जसं घटना घडली,
हो, आता मुलाचा पण पुनर्जन्म झाला.
2018 साली तिचं हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली.
प्रक्रिया झाली ती.
त्यावेळी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी
आमच्यासाठी ते देवच आहे समजा
खूप मदत केली.
मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून ओमप्रकाशजी शेटे साहेब असतील, देवेंद्र साहेब फडणवीस साहेब असतील, त्यांनी ती
सगळे.
खूप अथक परिश्रम करून त्यांनी मदत केली तुम्हाला.
मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत केली
ते
तर ताई,
आणि तिचं.
देवच म्हणजे वरच्या देवाला आपण प्रयत्न करतो तसे आम्हाला ते खालीच देव भेटले समजा.
बरोबर, त्यांच्या रूपात देव मिळाला असं तुम्हाला म्हणता येईल.
हो, देवच म्हणायचे आम्हाला ते. दोन वेळा आमच्यासाठी धावून आलेत ना.
ताई, त्या दिवशी आता मुलगा आता त्या दिवशी रात्री 8 वाजता भेटला, त्याची प्राथमिक तुमची जी भावना होती ती काय सांगाल तुम्ही? त्या दिवशी मुलगा तुम्हाला सोबत मिळाला, तुम्हाला दिसला त्या दिवशी, आणि ते हिंमतबाज असल्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीचं त्यांनीही खूप हां
ते का मुलाची वाटच बघत होतो आम्ही ना, एकदमच आल्या आल्याच तो गळ्यात पडला माझ्या, म्हणजे खूपच रडा लागला लगेच. हो, ते खूपच धाडसवान आहे, म्हणजे असं तो खूप अडलेला असेल त्या गाडीमध्ये, पण त्याचे तोंड वगैरे बांधलेलं होतं ना, त्यामुळे त्याला काही हे करता नाही आलं ना.
हां आणि ओके ओके, चला
घरी आल्या आल्या एकदमच असं मोठ्या मोठ्या रडायला लागला तो.
चला, thank you.